नमस्कार शेतकरी बंधूंनो, the great Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव प्रशांत कुलकर्णी, मी पशु व्यवस्थापन तज्ज्ञ आहे. आजचा विषय आहे हीट स्ट्रेस स्ट्रेस उष्माघात. मित्रांनो, मी गेल्या पंधरा वर्षापासून या व्यवसायात काम करतो आहे आणि माझा बराचसा काळ हा दुबईतील गोठ्यांवरती किंवा आखाती देशातील गोठ्यांवरती गेला असल्यामुळे आखाती देशांमध्ये बारा महिने हीट किंवा उष्णता उष्णता वाढलेली असते, तरी देखील तिथल्या गायी <clears throat> साठ साठ लिटर पण दूध देऊ शकतात. आणि व्यवस्थापनामध्ये पहिल्यापासूनच त्या गोष्टीचा म्हणजे अभ्यास किंवा रादर विचार करण्यात आला होता. आणि मी ह्या सगळ्याचा अशा अनुषंगाने विचार करतो की आपल्याकडे म्हणायला गेलं तर तेवढं उष्णता नस नस नसते, पण तरी देखील काही प्रमाणामध्ये आपल्याकडे आता हे जे उन्हाळ्याचे जे महिने आहेत त्याच्यामध्ये खूप वाढलेले असते आणि त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या गोठ्यातल्या गायीमध्ये होतो. तर ह्या सगळ्याचा उपयोग करताना एक गोष्ट लक्षात आली की सुरुवात होते ती जेनेटिक्सपासून. म्हणजे असं की तुम्ही आपण आपल्याकडे एक ट्रेंड आहे की आपण जनावरां आपण पंजाबवरनं किंवा इकडनं तिकडे घेऊन येतो, किंवा आपण प्युरिटीकडे चाललो आहे की म्हणजे आपले दूध जास्त दूध क्षमता असणाऱ्या गायी आपण आपल्या गोठ्यामध्ये तयार करायचा प्रयत्न करतो. तर ह्या ह्याच्यात एक गोष्ट लक्षात आली की जेनेटिक्स हा एक खूप मोठा रोल प्ले करतो हीट स्ट्रेसमध्ये. म्हणजे परदेशामध्ये आता आजकाल असं झालं आहे की म्हणजे मी मा मध्यंतरी इथोपियामधल्या ज्या फार्मवरती काम करत होतो तिथे न्यूझीलंडची एक कंपनी आली होती, त्यांनी असा एक स एक ब्रीड तयार केलेला आहे ज्याच्यामध्ये अनुवंशिकताच तिच्या तिच्या शरीरामध्ये उष्माता उष्णता सहन करण्याची क्षमता आहे आणि असते, आणि तशा पद्धतीने ती ब्रीड डेव्हलप केली आहे आणि खूप चांगला परफॉर्मन्स पण करते. मित्रांनो, ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर आपल्या ज्या देशी गोवंश होता त्याच्यामध्ये उष्माघाताचा परिणाम जास्त होत नाही किंवा त्या आपल्या त्या ज्या हे आहेत त्या टॉल टॉलरंट असतात उष्माघाताला. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला जसं जसं प्युरिटीकडे जातो आहे आपण गो गायींच्या, तर एक गोष्ट लक्षात येते की जितकी जास्त प्युरिटी वाढत गेली तसं तसं तिचा उष्णतेचा त्रास व्हायला सुरू होतो. आपल्याला कुठेतरी त्याचा मध्य साधा साधणं गरजेचं आहे आणि त्यावरती ब्रीडवरती काम करणं गरजेचं आहे. जसं परदेशामध्ये काही लोकांनी आता स्टिक बुल म्हणून आहे, त्यांचा ते पेटंटेड बुल आहे, त्याच्यावरती त्यांनी काम केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की ह्या अंशकतेचे जे काय कालवडी किंवा गायी आहेत त्यांच्यामध्ये उष्णता सहन करण्याची क्षमता जास्त आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, दुबईमध्ये वर्षानुवर्ष त्या कालवडी त्याच वातावरणात वाढत गेलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये एक नॅचरल इम्युनिटी किंवा एक टॉलरन्स आलेला आहे. आपला हा उष्णकटिबंधीय किंवा असा ट्रॉपिकल क्लायमॅटिक कंडिशन असलेला क्ला देश आहे ज्याच्यामध्ये पाऊस आहे, वारा, ऊन आहे, त्याच्यानंतर थंडी पण पडते काही प्रमाणामध्ये.
तर ह्या वातावरण बदलामध्ये गायींची क्षम गायीची क्षमता किंवा उत्पादन म्हणा किंवा तब्येती म्हणा हा व्यवस्थित राहायला पाहिजेत. यासाठी तिचा जेनेटिक्स हा एक मोठा पाया म्हणण्यापेक्षा एक मोठा बेस असला असावा असा माझा एक विचार आहे. आणि त्यासाठी बरेचसे काही आता प्रयत्न किंवा रादर रिसर्च चालू आहेत. दुसरा मुद्दा येतो त्यामध्ये की गोठा तुम्ही कशा पद्धतीने बांधलेला आहे. म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी मी बघ बघतो की गोठे एकदम पत्रे एकदम खुजे असतात, त्यात मग बंदिस्त असतात. म्हणजे एक तर पहिल्यांदा म्हणजे महत्त्वाचा गोष्ट विषय की गोठा हा कायम आपल्या घराच्या माग घराच्या भिंतीला एक भिंत घराची आणि <clears throat> मागे आपला गोठा असंच साधारण चित्र असतं. आता बऱ्याच ठिकाणी मुक्त गोठे पद्धतीने करायला लागलेत, ती खूप चांगली आणि स्तुत्य बाब बाब आहे. पण ह्या गोठ्यांमध्ये सुद्धा गोठ्याची उंची ही फार महत्त्वाची आहे, तिची दिशा महत्त्वाची आहे. नॉर्मली आपल्याकडे जे वारं वाहतं म्हणजे आपण म्हणतो पूर्व पश्चिम वारं वाहत असतं, तर त्या गोठ्याचं ओरिएंटेशन म्हणजे त्याची दिशा कसली असली ती महत्त्वाची आहे की जिथून हवा खेळती राहायला पाहिजे. तिची उंची तेवढी पाहिजे की ज्याच्यामुळे हवा एका बाजूने दुसऱ्या बाजूला क्रॉस व्हेंटिलेशनमध्ये त्यामुळे चांगलं व्हायला पाहिजे. समजा जर का तसं नसेल तर मग काय करायचं, तर त्या केसमध्ये एक लक्षात घ्या की तुम्हाला जर का उंची चांगली असेल आणि बंदिस्त असेल तर मग आपण तोचा तो मग आपण त्या मोठ्या सिलिंग फॅन्सचा विचार करू शकतो. पण उंची खुजी असेल तर तुम्ही शक्यतो सिलिंग फॅन्स लावू नका, व्हर्टिकल फॅन्स लावा. म्हणजे जे आपले भिंतीवरती आपण लावतो ना असे उभे फ पंखे. मित्रांनो ह्याच्यात विषय असा आहे की ती जी गाई ज्या असतात बस गाई ज्या असतात ह्या स्वतःच एक बॉयलर म्हणजे त्यांचं जे पोट आहे ना एक बॉयलरसारखं काम करत असतं, तर ती कायम हीट ट्रान्समिट करत असते. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर असंही होतं, म्हणजे बऱ्याच वेळा बघण्यात येतं की जिथे जिथे ग बंदिस्त गोठा आहे तिथे जर का गायींची संख्या वाढली तर हिवाळ्यात किंवा पावसाळ्यातसुद्धा तुम्हाला जाणवायला गाई धापा टाकत असतात. म्हणजे ह्याचा कोरिलिव्हन्स हा क काऊ डेन्सिटी किंवा पॉप्युलेशन किती आहे की एका जागेमध्ये तुम्ही किती गाई बांधलेल्या आहेत ह्याच्याशी पण त्याचा संबंध आहे, कारण की त्या स्वतः हीट ट्रान्समिट करत असतात. तर ह्या अनुषंगाने ज्यावेळेस तुम्ही विचार करता की गाई आहे तर त्या हीट ट्रान्समिट करताना नॉर्मली जो गॅसेस असतात जो तयार तयार होतो तो हलका असतो हवेपेक्षा, तो वर चढ वर जातो. तर तो ज्यावेळेस तुम्ही हे विचार करता तर पत्रा जर का खुजा असेल तर खुज्या पत्र्यामध्ये ती जी पत्रा तापलेला आहे त्याची गरम हवा प्लस तो गॅस असं ते सप्रेस होतं आणि त्यामुळे हीट वाढते अजून. त्यामुळे शक्यतो सिलिंग फॅनच्या ऐवजी क्रॉस व्हेंटिलेशनसाठी व्हर्टिकल फॅन्स जर का वॉल माउंटेड तुम्ही लावले तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्प्रिंकलर्स आणि फॉगर्सचा विषय आहे. आता जिथे जिथे कोरडी हवा आहे, फार जास्त तापमान वाढत जातं, तिथे स्प्रिंकलर्सची गरज अत्यंत आहे.
ह्युमिडिटीचं प्रमाण जिथे जिथे वाढतं त्या तिथे स्प्रिंकलर्सचा जो वापर आहे तो काही मिनटानंतर किंवा आणि काही वेळानंतर किंवा एक ठराविक वेळेनंतर स्प्रिंकलर्स चालावेत अशी व्यवस्था असली पाहिजे. ह्याचं कारण असं की जर का ह्युमिडिटी जास्त वाढली आणि त्यात जर का तुम्ही स्प्रिंकलर्स लावले कंटिन्युअस तर त्यांना ही स्ट्रेस वाढायची शक्यता आहे. कारण की स्प्रिंकलर्सचा उपयोग तेव्हाच होतो ज्यावेळेस त्या गाईच्या शरीरावरनं थंड हवा किंवा हवा पास होते. नुसतं पाणी स्प्रिंकलर चालू असतील आणि गाई जर का नुसत्या भिजत असेल तर त्यांनी हीट स्ट्रेस कमी होणार नाही आहे. ती पार्शली बॉडी टेम्परेचर डाऊन होतं, पण जर का ह्युमिडिटी जास्त असेल तर ती अजून धापा टाकायला लागते. म्हणून स्प्रिंकलर्सच्या जोडीला पंख्याची पंख्याची साथ असणं फार गरजेचं आहे. आणि त्याही पलीकडे महत्त्वाचं म्हणजे ते क्रॉस व्हेंटिलेशनच्या दृष्टीने. त्याच्या पुढचा विषय जो येतो तो म्हणजे की <clears throat> उन्हाळ्यामध्ये लक्षणं काय काय दिसतात तुम्हाला, की तुम्हाला असं वाटेल की हीट स्ट्रेस कशामुळे होतं किंवा जनावरांचं तापमान एकदम तुम्हाला वाढलेलं दिसेल, त्याच्यानंतर ते ढापा टाकते खूप जास्त, ते साधारण एका मिनिटात ऐंशी वेळ प वेळा श्वासोश्वास वाढतो त्यांचा, आणि त्याच्यानंतर त्या एकदम हालचाल कमी होते, मंदावते आणि पाणी जास्त पाणी पिण्याचं प्रमाण वाढतं, ते चांगली गोष्ट आहे. सतत सावलीत आधार घेण्याचं प्रमाण वाढतं. त्याच्यानंतर काय होतं की एकतर उष्णता जास्त असल्यामुळे, हीट असल्यामुळे त्यांच्यामध्ये की त्यांची हालचाल मंदावल्या मंदावते, त्यांचं खाण्याचं प्रमाण थोडं कमी होऊन जातं, तर त्याची इच्छाच राहत नाही. म्हणजे आता तुम्ही बघाल तर आपल्याकडे सुद्धा की बाबा आपण जर का आजारी असू किंवा आपल्याकडे जर का आपला त्रास होत असेल तर आपली खाण्याची इच्छा होत नाही. तर त्या दृष्टीने गायींमध्ये हीट वाढली की ह्या गोष्टी घडतात. तर त्याच्यासाठी पाणी हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, त्यातलं क्रॉस व्हेंटिलेशन म्हणजे ती जागा आहे ती, आणि तिचं जेनेटिक्सचं हे कसं पोटेन्शियल कसं आहे त्या पण महत्त्वाचं आहे की कितपत ती टॉलरेट करू शकते. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी सारासार त्या गोष्टीचा विचार करावा की एखादी गाय तुम्हाला गोठ्यात अशी दिसली की ती नॉर्मल गायींच्यापेक्षा जास्त धापा टाकते, तर तिला क्रॉसब्रीड किंवा तिला ए आय करताना तुम्ही असं बघा की बाबा त्या जेनेटिक्स तिचा जो वळू आहे त्यामध्ये हीट टॉलरन्स इंडेक्स कसा आहे त्याचा त्याचा किंवा साधारण त्यामध्ये ट त्याचा जो हिस्ट्री कशी आहे त्याची, आणि त्याप्रमाणे जर का तुम्ही इन्सेमिनेशन सिलेक्शन केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आहारामध्ये महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा विषय येतो की बाबा आहारात पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. शक्यतो पाणी सावलीत ठेवा, जास्त हे उन्हामध्ये किंवा जिथे कुठं तुम्हाला समजा जर का मुक्त गोठा असेल, उन्हात फार जर का असेल तर पाणी वा वा हे वा तापमान वा गरम होत असेल तर त्याला वरती शेड करा, जेणेकरून ते पाणी थंडावा राहील त्यामध्ये. दुसरी गोष्ट, त्यामुळे तुरटीचा वापर करा, जेणेकरून थोडंसं ते जी घाण आहे ती सेटल होईल, त्यामुळे खाली वास येणार नाही. बरं, ह्याच्या ह्या दिवसामध्ये पाण्याच्या टाक्या वारंवार धुवा, कारण काय माहिती आहे की गाय पाणी कंटिन्युअस पित असते, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ते पाणी भरलेलं असलं पाहिजे. समजा जर का गाई तुम्ही पाणी जर का स्वच्छ नाही केलं, कारण आधीच ती ताणात आहे ही स्ट्रेसमुळे, त्यात जर का तिने अजून पाणी पिणे कमी प खा खाद्याचं कमी केलं तर पाणी पिण्याचं प्रमाण प्रमाण जर का त्याचं कमी झालं तर त्याचा दुष्परिणाम आपल्याला दूध उत्पादनावर होतो. म्हणून पाण्याच्या टाक्या स्वारा स्वच्छ ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> कर्बोदकांचा वापर वापरा, थोडा वा वाढवा तुमच्या खाद्यामध्ये. व चारा जो आहे तो सकाळी लवकर पहा पहा पहाटे टाकता आला समजा तर तो बघा, किंवा किंवा तुमच्याकडे जे ए I technicians येतात किंवा एल एस एस येतात त्यांना शक्यतो संध्याकाळनंतर बोलवा. कारण काय आहे की ह्या ह्याच्यामध्ये उष्णता ह्याच्यामध्ये जर का तुम्ही इन्सेमिनेशन जरी केलं तर गाय उलटण्याची पण शक्यता असते, कारण ती ऑलरेडी स्ट्रेसमध्ये आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता मला असं वाटतं की आपल्याला हीट स्ट्रेसचा एक सर्वांगीण विचार करून एक अप्रोच ठेवला पाहिजे की याची तयारी एक महिना आधी, दोन महिन्याआधी तयारी सुरू केली पाहिजे. म्हणजे तुमचं क वातावरण गोठ्यामध्ये आल्हाददायक आहे का ह्याची तपासणी करत राहा वारंवार. त्याच्यानंतर खाद्यामध्ये योग्य ते बदल करा त्याच्या अनुषंगाने. त्याच्यानंतर हिरव्या चाऱ्याचा वापर बऱ्यापैकी करा काही प्रमाणामध्ये, की जेणेकरून त्यांना ते खायला मिळ ते ते खाऊ शकतील आणि त्यांचे बॉडी टेम्परेचर मेंटेन होऊ शकते. फॉगर्स किंवा मिस्टचा वापर करतानासुद्धा त्याला जर का तुम्हाला ठराविक वेळेसाठी चालवता आला आणि त्याच्या जोडीला जर का हवा वाऱ्याची मदत, पंख्याची मदत मिळ मिळाली तर त्यांनी बॉडी टेम्परेचर लवकर कूल डाऊन होतं. अशा पद्धतीने असे काही उपाययोजना केल्याने मला असं खात्री वाटते की आपण ह्याच्यावरती नक्की मात करू शकतो. ग्रेश ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनल मध्ये मला नि ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलने मला ही संधी दिली याविषयी बोलण्याची, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. शेतकरी बंधूंनो, व दुधाचे दर किंवा रादर एकंदरीत व्यवस्थापन ह्याच्यामध्ये खूप मोठा विषय आहे आणि ह्याच्यावरती जितका उहापोह केला जाईल तेवढा कमीच आहे. तरी मी पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो. धन्यवाद.